भाजपा नेत्या चित्रा वाघ यांची जालन्याच्या क्रीडा प्रबोधिनीला भेट, विद्यार्थिनींशी साधला संवाद. जालन्याच्या क्रीडा प्रबोधिनीतील विद्यार्थिनींसोबत घडला होता विनयभंगाचा प्रकार. क्रीडा प्रबोधिनीच्या व्यवस्थापकानंच केला होता विद्यार्थिनीचा विनयभंग. त्या प्रकरणानंतर आज भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी जालन्याच्या क्रीडा प्रबोधिनीला भेट देऊन घटनेची घेतली माहिती. क्रीडा प्रबोधिनीतील घटनेला जबाबदार असलेल्यांवर योग्य ती कारवाई केली जाणार, चित्रा वाघ यांचं आश्वासन. आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी जालन्याच्या क्रीडा प्रबोधिनीला भेट देत तेथील विद्यार्थिनींशी संवाद साधलाय. जालन्याच्या क्रीडा प्रबोधिनीतील विद्यार्थिनींसोबत विनयभंगाचा प्रकार घडला होता. क्रीडा प्रबोधिनीचा व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात यानं तेथील विद्यार्थिनींचा विनयभंग करत मुलींची छेडछाड केली होती. क्रीडा प्रबोधिनी वसतिगृहातील व्यवस्थापकाच्या कारभाराबाबत गंभीर स्वरूपाच्या तक्रारी प्रशासनाकडे करण्यात आल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगानं जालना पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी मुलींशी संवाद साधला. यावेळी अनेक मुलींनी व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात यांच्याकडून होत असलेल्या गैरवर्तनाच्या गंभीर तक्रारीचा पाढा वाचला. त्यामुळे हे प्रकरण उजेडात आले. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गट शिक्षणाधिकारी मनोज कोल्हे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आरोपी व्यवस्थापकाला पोलिसांनी अटक देखील केली आहे. दरम्यान या प्रकरणानंतर आज भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी जालन्याच्या क्रीडा प्रबोधिनीला भेट देत त्या घटनेची माहिती घेऊन तेथील मुलींशी संवाद साधला. यावेळी क्रीडा प्रबोधिनीतील घटनेला जबाबदार असलेल्यांवर योग्य ती कारवाई केली जाणार असं आश्वासन देखील चित्रा वाघ यांनी यावेळी दिलंय.
विचारा.
मॅडम, आज तुम्ही कोणत्या उद्देशाने जालन्यात आलात आणि महिलांवर अत्याचारासंदर्भात तुम्ही पुढे आल्याचं समजते, काय झालं आज?
नाही, तुम्हाला माहिती आहे की अतिशय उत्तम असे खेळाडू ज्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये तयार केले जातात, तयार होतात, त्या मुलींच्या वसतिगृहामध्ये त्या ठिकाणी इथले जे व्यवस्थापक होते खरात नावाचे, त्यांनी काही मुलींचं मोलेस्टेशन केल्याची घटना या ठिकाणी दुर्दैवी आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. अर्थात पोलिसांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई केली आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटकेमध्ये आहे. नक्की इथं काय परिस्थिती आहे, कधीपासून अशा पद्धतीने त्रास दिला जातोय याची माहिती घेण्यासाठी मी माझ्यासोबत आमचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष जालन्याचे कुचेजी, माझ्या सहकारी संध्या देठे, आम्ही सगळ्याजणी या ठिकाणी आज आलो होतो. मुलींशी आम्ही संवाद केला. इथले जे कोच आहेत त्यांना सुद्धा बडतर्फ केलं आहे, त्यांच्याही इन्क्वायऱ्या चालू आहेत आणि अशा पद्धतीने जो प्रकार घडला आहे त्याच्या मुळापर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या देवाभाऊच्या सरकारमध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटी आहे आणि अशा घटना जर घडत असतील तर निश्चितपणे त्या खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या अधिकाऱ्यांच्या नेग्लिजन्स या ठिकाणी झालेला आहे त्यातल्या एकालाही सोडण्यात येणार नाही आणि या संदर्भामध्ये आज मुलींची खास भेट घ्यायला मी या ठिकाणी आले होते.
मॅडम, राज्यात राज्यात महिलेवरती आणि मुलीवरती अन्याय अत्याचार होतोय. आपलं सरकार मात्र कशा पद्धतीने पाऊल पुढे ढकलत?
कुठे झाल्या घटना?
राज्यात होत आहे मॅडम.
कुठे?
राज्यात होत आहे.
कुठे झाली?